नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. परवा जो बीड जिल्ह्यामध्ये प्रॉपर बीडला जो प्रकार झाला तो अत्यंत निंदनीय, निषेधार्ह आणि काय म्हणावं याला, म्हणजे बीड जिल्हा आत्तापर्यंत गाजत असताना पुन्हा एकदा असा अनुचित प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडावा आणि तोही शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात घडावा, याच्यापेक्षा जिल्ह्याचं आणि जनी जिल्ह्याच्या जनतेचं दुर्दैव दुसरं कोणतं नाही. आता त्या दोन आरोपींना, त्या दोन महाभागांना अटक झालेली दाखविली आहे टी व्हीवर, परंतु ही अटक जीपमध्ये असावी का? त्यांना जीपमध्ये बसवलेलं दाखवलं नाही, बसवायला पाहिजे, जीपच्या मागं बांधायला पाहिजे, फरफटत न्यायला पाहिजे. पूर्वी राजे महाराजे आरोपीला घोड्याच्या पायाला बांधत होते आणि जसं जसं घोडं पळल तसं तसं तो फरफटत फरफटत आरोपी अंगाचे सालटे काढीत तो नेल्या जात होता अटक करून. तशी अटक गुन्हेगाराला व्हायला पाहिजे हो इथून पुढं, त्याच्याशिवाय कायद्याचा वचक बसेल कसा? तुम्ही त्यांना पुढं बसविता साहेबासारखं जीपमध्ये, काय कशामुळं हे? हा राजकीय दबाव आहे का काय? मग कशामुळं आरोपीचा एवढा सत्कार, आरोपीचा एवढा सन्मान? आपण बातम्या ऐकतो तुरुंगामध्ये सुद्धा की आरोपीला व्ही आय पी ट्रीटमेंट दे देण्यात येते म्हणून, आहे का नाही? मग हे कशामुळं? आणि सध्या तुम्हाला मी सांगतो, आज त्याच्यावर मी लिहिलंय, परखड लिहिलंय माझ्या लेखणीमधून की सध्या शाळा खातं म्हणजे शिक्षण क्षेत्रातले लोक की ज्यांचा पगार अत्यंत शासनानं उदार अंतःकरणानं वाढविलेला आहे की त्यांनी एकचित्तानं मुलांना शिकवावं. समकक्ष सगळ्या कर्मचाऱ्यापेक्षा मास्तराचा पगार जास्त आहे. होय, जास्त आहे, चौकशी करा तुम्ही, सगळ्यांचे बेसिक बघा जास्त आहे का नाही ते. आणि गुन्हेगारी सुद्धा तेच करायलेत जास्त सध्या. आणि म्हणून मी परखड लिहिलंय हे, सगळे नसले वाईट तरी ते त्याच्यातले वाईट का असावेत बाकीचे सुद्धा, हा माझा सवाल आहे. आणि म्हणून ऐकूया माझं आजचं हे काव्य, ज्याला दिव्य लोकप्रभानं आजच्या बीडच्या अंकामध्ये प्रसिद्धी दिलेली आहे. हे वारीचं सदर चालू असताना सुद्धा मला राहवलं नाही आणि हे लिहिलं मी की कुठं कुठं असं होतं आणि का होतं. मास्तरांनी उधळलेल्या गुणांचा पुन्हा नगारा वाजू लागलाय, मास्तरांनी उधळलेल्या गुणांचा पुन्हा नगारा वाजू लागलाय आणि अल्पवयीन मुलीच्या लैंगिक छळात बीड जिल्हा गाजू लागलाय. बिना मेहनतीचा आणि जास्तीचा जिथे पैसा वाढत असतो, बिना मेहनतीचा आणि जास्तीचा जिथे पैसा वाढत असतो, अशा लोकांच्या अंगात मस्ती आणि पैशाचा माज चढत असतो. जिथं बिना मेहनतीचा पैसा मिळतो ना, ते कोण कोण लोक आहेत ऐका पुढं माझ्या कवितेत. गुन्हेगाराला राजकीय पाठबळ जिथे जिथे मिळत असते तिथे तिथे हतबल माणसांना राक्षसी वृत्ती छळत असते.
जोपर्यंत रांझ्याच्या पाटलाची शिक्षा आपला कायदा देणार नाही, छत्रपतींनी रांझ्याच्या पाटलाचे हातपाय तोडले होते, लगेच तोडले होते अशाच गुन्ह्यामध्ये. जोपर्यंत रांझ्यांच्या पाटलाची शिक्षा आपला कायदा देणार नाही तोपर्यंत या माजलेल्या लोकांची मस्ती जिरून जाणार नाही. कोचिंगची फीस आणि मास्तरांचे पगार इथे बेसुमार वाढले आहेत. कोचिंगची फीस काही लगामच नाही त्याला, त्या ट्रॅव्हल्ससारखा. कोचिंगची फीस आणि मास्तरांचे पगार इथे बेसुमार वाढले आहेत आणि लेकरांची फीस भरायला बापांनी व्याजाने पैसे काढले आहेत. अक्षरशः व्याजाने पैसे काढून लेकरांना शिकवायलेत आणि लेकराबरोबर असा व्यवहार हे मास्तर लोक करायलेत. चौकात फाशी दिली पाहिजे सटके मारून. समाजाने ज्यांना मोठं केलं तेच सामान्याला नडले आहेत. समाजानं ज्यांना मोठं केलं तेच सामान्य जनतेला नडले आहेत. आणि कोचिंगवाले मास्तर, पुढारी, कीर्तनकार यातलेच काही लोक बिघडले आहेत. ऐका मी काय म्हणतोय ते. समाजाने ज्यांना मोठं केलं तेच सामान्य जनतेला नडले आहेत आणि कोचिंगवाले मास्तर, पुढारी आणि कीर्तनकार याच्यातलेच लोक बिघडले आहेत बाकीच्या लोकांपेक्षा. पुढारी, मास्तर, कोचिंग क्लासवाले आणि कीर्तनकार, होय कीर्तनकार सुद्धा त्याच्यातलेच लोक बिघडलेत. त्यांचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल व्हायलेत अश्लीलतेचे. माऊली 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 म्हणू म्हणू काय काय धंदे करायलेत ते. आणि म्हणून समाजाने ज्यांना मोठं केलं, कुणी मोठं केलं त्यांना? लोकांनी मोठं केलंय. कशा कशावर हे मोठं झाले? लोकांनी मोठं केलं त्यांना. समाजाने ज्यांना मोठं केलं तेच सामान्य जनतेला नडले आहेत. कोचिंग क्लासवाले मास्तर, पुढारी, कीर्तनकार यातलेच काही लोक बिघडले आहेत. सगळे नसतील बिघडले, पण काही लोक मात्र याच्यातलेच जास्त आहेत. पुढारी, मास्तर आणि लेक्चररची पगार फक्त घर चालण्या एवढी करा, विनंती आहे माझी शासनाला. महाराजावर तर लोक बहिष्कार टाकणारच आहेत. ही काळ्या दगडावरची रेग आहे. आता पुढं चालून हळूहळू काळ बदलायला लागलाय. कीर्तनासाठी असं टोकरं घेऊन हिंडतेल महाराज, आमचं कीर्तन ठेवा म्हणून, असा काळ यायला लागलाय. कारण नियती कधीच कोणाला मान्य करीत नाही. म्हणून महाराजाचा विषय तात्पुरता जनतेवर सोडू आपण, परंतु पुढारी, मास्तर, लेक्चररची पगार फक्त घर चालण्या एवढी करा. अहो सिनियर प्राध्यापकाचा पेन्शन लाख रुपये असाव, कमाल आहे. पस्तीस वर्षे घातले आम्ही नोकरीमध्ये, पण चाळीस हजार पेन्शन आहे.
लाख रुपये प्राध्यापकाची पेन्शन. सगळ्याला पेन्शन सारखी द्या ना. कशाला? प्रत्येकाचं प्रत्येक जण माणूस आहे, प्रत्येकाच्या गरजा तेवढ्यालाच आहेत. कशामुळं लाख लाख दोन दोन लाख पगार? आणि याच खात्याला कशामुळं? याच खात्याला कशामुळं? म्हणून पुढारी मास्तर आणि लेक्चररची पगार फक्त घर चालण्या एवढी करा. त्यांना उपाशी मारा म्हणत नाहीत आम्ही, त्यांचा संसार चालावा, परंतु त्यांना बाजूला पाहायला पैसा हातात खुळखुळ खुळखुळ करू नये, एवढं करा. पुढारी मास्तर लेक्चररची पगार फक्त घर चालण्या एवढी करा आणि त्यांच्या गुन्ह्याची शिक्षासुद्धा कायमची इज्जत घालण्या एवढी करा. त्यांच्या गुन्ह्याची जी शिक्षा आहे ना ती त्यांची भर चौकात इज्जत गेली पाहिजे, अशी शिक्षा त्यांना अर्जंट मिळावी, एवढीच माझी विनंती आहे. याच्यासाठीच हा अट्टहास मी केला. सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. या मताशी सहमत असाल तर नक्कीच शेअर, कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करा. पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो.